आजचा जो बायोडाटा आहे तो मुलीचा आहे आणि यांना पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि बेळगाव या जिल्ह्यांमधील सिटी एरियामध्ये राहणारा मुलगा हवा आहे. पण मुलाचं शिक्षण हे किमान बारावी झालेलं असावं अशी त्यांची अट आहे आणि मुलगा हा नोकरी किंवा व्यवसाय दोन्हीपैकी काहीही करत असेल तरीही चालेल, फक्त मुलगा हा शहरी भागात राहणारा असावा. त्यामुळे तुमचा कोणताही मित्र जर का या जिल्ह्यात सिटी एरियामध्ये राहत असेल आणि लग्नासाठी मुलगी पाहत असेल तर हा व्हिडिओ नक्की त्याला शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यास सहकार्य करा. तर मुलीची संपूर्ण माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, प्रोपरायटर शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्र. तर मुलीचं आडनाव आहे मगदुम, जन्म वर्ष आहे दोन हजार एक, उंची मुलीची पाच फूट पाच इंच आहे, चांगली अशी मुलीची उंची आहे, रंग गोरा आहे, शिक्षण मुलीचं बारावी झालेलं आहे. घरी त्यांच्या आई वडील भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मूळ हे बेळगाव जिल्ह्यातील रहिवासी आहेत. आणि महत्वाचं म्हणजे त्यांच्या अपेक्षा अतिशय साधारण आहेत. तर त्यांच्या पूर्ण अपेक्षा काय आहेत आपण पाहणार आहोत, पण त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. त्यांच्या अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल त्याचं शिक्षण किमान बारावी झालेलं असावं. मुलगा हा बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे यातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये राहणार असेल तरीही चालेल, फक्त मुलगा हा शहरी भागात राहणार असावा. मुलगा स्वतःचा व्यवसाय करत असेल तरीही चालेल किंवा चांगली नोकरी करत असेल असंही स्थळ चालेल. वयातलं अंतर हे जास्तीत जास्त पाच ते सहा वर्षांचं असावं अशी त्यांची अपेक्षा आहे. तो नक्कीच तुम्ही जर काही अपेक्षित बसत असाल किंवा तुमचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बसत असेल तर लगेच त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यास सहकार्य करा. तसंच आपल्याकडे भरपूर मराठा समाजातील मुला मुलींची स्थळं असतात, भरपूर उच्च शिक्षित मुला मुलींची आपल्याकडे स्थळं आहेत. त्यामुळे लग्नासाठी तुमचा कोणताही मित्र, मैत्रीण किंवा नातेवाईक स्थळे पाहत असतील तर आपल्या वधूवर केंद्राची माहिती त्यांच्यावर नक्की कळवा, कारण आपलं वधूवर केंद्र हे शंभर टक्के विश्वसनीय आणि रजिस्टर आहे. धन्यवाद. जय शिवराय.